बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या विरोधात हिंदू संघटनांचे स्वाक्षरी अभियान. पेण तालुक्यातील वाकरूळ येथे हिंदू संघटना वापी पेण पूर्व विभागाच्या वतीने बांगलादेशातील हिंदूंवर सुरू असलेल्या अत्याचाराविरोधात स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. बांगलादेशातील हिंदूंची मंदिरे, घरे व दुकाने जाळली जात असून महिलांवर अमानवीय अत्याचार केले जात आहेत. शांततापूर्ण पद्धतीने विरोध करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंवरही खोटे आरोप लावून त्यांना अटक करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने त्वरित हस्तक्षेप करावा आणि भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव आणून हिंदूंचे संरक्षण तसेच निर्दोष साधूंची मुक्तता सुनिश्चित करावी, अशी मागणी या स्वाक्षरी अभियानातून करण्यात आली. या आंदोलनाला ग्रामस्थ व विविध सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या अभियानामध्ये राजिप माजी अध्यक्षा निलिमाताई पाटील, डी बी पाटील, मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाई मंगेश दळवी, वाकरूळचे सरपंच गणेश गायकर, केशव पाटील, सुरेश पाटील, दीपक इंदुलकर, हरिभाऊ ठाकूर, नीलकंठ दिवेकर, गजानन मोरे, अमोद मुंडे, शिरीष मानकवळे आदी मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी कार्यकर्त्यांनी बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाचा तीव्र निषेध करत हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांविरोधात आंतरराष्ट्रीय स्तरावर आवाज उठविण्याची गरज असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. भारताने या प्रकरणात तातडीने लक्ष घालावे आणि बांगलादेश सरकारवर दबाव आणावा, अशी मागणी उपस्थित मान्यवरांनी केली. हे स्वाक्षरी अभियान विभागातील नागरिकांसाठी एकजूट दाखविण्याचे माध्यम ठरले. ग्रामस्थांसह हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून या मोहिमेला पाठिंबा दिला. या अभियानाद्वारे जमा करण्यात आलेल्या स्वाक्षऱ्या मंगळवारी दहा डिसेंबर रोजी अलिबाग येथे जिल्हाधिकारी यांना सादर केल्या जाणार आहेत, जेणेकरून तातडीने कारवाई केली जाईल.
आजचा कार्यक्रम जो आहे बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात निषेधार्थ हिंदू संघटना वाकरूळ पेण पूर्व विभाग यांनी हा आजचा कार्यक्रम ठेवला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी बऱ्याचशा मंडळींनी, बऱ्याचशा हिंदू मंडळींनी नव्हे नव्हे तर इतर सगळ्या मंडळींनी इथे येऊन स्वाक्षरी मोहिमेमध्ये आपलं योगदान दाखवलं आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराच्या निषेधार्थ एक खूप मोठा निषेध इथे नोंदवला गेला आहे. ही महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की सगळीकडे सर्व धर्म समभाव ही संघटना, या संघटना सगळ्या एकत्र येऊन जो बांगलादेशमध्ये हिंदूंवरती जो अत्याचार होतोय त्याचा निषेध आम्ही इथे करतोय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या निषेधार्थ हा सगळ्यांचा जो आवाज आहे हा बांगलादेशपर्यंत नक्की पोहोचेल. हे अभियान राबवलेलं आहे. या अभियानामध्ये आम्ही इकडे बऱ्याचशा मंडळांची स्वाक्षरी घेतली आणि ही आम्ही मंगळवारी जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत, जेणेकरून या सरकारला जाग यावी आणि बांगलादेशमध्ये जो काही अत्याचार होतोय आमच्या हिंदूवरती तो थांबावा, याच्यासाठी ही मोहीम आम्ही राबवलेली आहे.